हॅलो गाईज, नमस्कार मंडळी, कशात तुम्ही सर्व? आप मजेत असतील आणि मीही मजेत आहे. आणि मी दीपिका, दीपिकाज लाईफमध्ये तुमचे खूप खूप मोठं स्वागत करते. आणि आजचा ब्लॉग आहे एकादशी स्पेशल, आषाढी एकादशी स्पेशल. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करूया. तर होता संडे, तर संडे असल्यामुळे सर्वांनी उपवास केला, कारण साची सानू पण बोलली मी उपवास करते आणि हेही होते आज घरी, तर हे बोलले मी आपण आज उपवास करतो. एरवी करत नाही उपवास, कारण त्यांना जॉबला वगैरे जायचं. मी पण सहसा आणि त्यांना उपवासासाठी फोर्स करत नाही, जेवण वगैरे करायला देते. तर म्हटलं चला आज संडे आहे आणि हे पण बोलले चला आज घरी येतो मी उपवास करतो. म्हटलं ठीक आहे चला आज. आणि म्हटलं सर्व उपवास करतच आहेत, तर चला सर्व बनवूया म्हटलं. नाही तर मी एरवी माझा उपवास असेल की फक्त साबुदाणा वगैरे बनवते. तर आज सर्वच भगर, आमटी, साबुदाण्याची खिचडी, बटाट्याची भाजी, चिप्स, चकल्या वगैरे असं सर्व करून घेणार आहे. मध्ये मध्ये तुम्ही यांना बघू शकतात. ॲक्च्युली शॉर्ट्सचा व्हिडिओ मी शूट करत होती, तर यांच्या माझा मोबाईल लावला ट्रायपॉडला, म्हटलं चला तुमच्या मोबाईलमध्येच काढूया. तर शॉर्ट्स पण मध्ये मध्ये मी घेत होते. आणि इथे तुम्ही बघू शकतात कुकरमध्ये बटाटे लावले मी, बटाटे एक्स्ट्रा टाकले, कारण साबुदाण्याच्या खिचडीमध्ये पण टाकलं आणि बटाट्याची भाजी पण करणार आहे, भगरमध्ये पण लागेल म्हणून एकदमच सर्व बटाटे बॉईल करायला ठेवून दिले. आणि बटाटे बॉईल झाल्यानंतर म्हटलं चला आता भगर टाकून द्या एका साईडला. आणि भगरमध्ये पण थोडा बटाटा टाकते मी, एखाद बटाटा. आणि भगर उपवासाचं म्हणजे कोणी कोणी उपवासाची हे बोलतो, वरी बोलतो, तर आम्ही भगर बोलतो आमच्या गावाकडे. आणि एक साईडला आमटी पण म्हटलं तर करून घेऊ. आणि तेल तळून घेतलेले मी त्यामध्येच चिप्स आणि सगळं तळले त्यामध्येच म्हटलं तर चला बटाट्याची भाजी करून घेते. तर बटाट्याची भाजी हिरवी मिरचीची टाकून मी केलेली आणि जिरं, जिऱ्याची फोडणी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बस एवढंच टाकलं, कारण उपवास असल्यामुळे जास्त काय नाही. आणि जिरं पण ऑप्शनल, जर तुम्हाला टाकाय तुम्ही टाकू शकत नाही तर असं मस्त छान लागते बटाट्याची भाजी. फक्त जिरं टाकलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं झाल्यानंतर. आणि साची मॅडम आमची सारखी सारखी येत होती मध्ये मध्ये, कूट जास्त टाका ना, मी 2-3 वेळेस नंतर पुन्हा कूट टाकले दोन आहे. आणि भगरही झाली. भगर मी नॉर्मली तेल टाकलं, जिऱ्याची फोडणी दिली आणि त्यात एक कूट टाकलं, एक बटाटा टाकला आणि पाणी उकळून घेतल्यानंतर भगर टाकली त्यामध्ये धुवून, तशी भगर करून घेतली. भगर पण खूप छान लागतं, भगर आमटी मस्त लागतं टेस्टला. आणि इथे बघा आमटी एक साईडला, तर आमटीमध्ये पण जे आपलं कूट मी करून घेतलं तेच घेतलं आणि त्यामध्ये मिरच्या 3-4 आणि जिरं टाकलं तेलामध्ये आणि तशी तडका देऊन घेतला. आणि एक साईडला बघा साबुदाण्याची तयारी करते मी. आणि साबुदाणा मी खालीच त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, साखर, निंबू, कोथिंबीर सर्व मिक्स खालीच करून घेते मी. आणि नंतर डॅक टाकते आणि बटाटा टाकते मी फक्त त्यामध्ये, जे बॉईल केलं ते कट करून मस्त छान लागतात बटाटे. कधी कधी बॉईल करून पण टाकते मी आणि कधी कधी असे कच्चे पण. आणि तेलात मस्त फ्राय होऊ द्यायचे ते मीठ टाकून. तर आणि लाल तिखटाचा केला आहे साबुदाणा, कारण साची सनूला लालच आवडतो साबुदाणा, हिरव्या मिरचीचा नाही आवडत. मग त्यांच्या हिशोबाने मी केला आणि सर्व आता ऑलमोस्ट होत आलं आहे. आणि भांडी जमलेली, भांडी कसं म्हटलं हातावर स्वयंपाक होतो तोपर्यंत, सॉरी फराळच होते तोपर्यंत म्हटलं घासून घेऊ, नंतर परत फराळ केल्यानंतर कंटाळेल म्हणून म्हटलं चला आता आहेत निघालेली भांडी तेवढी घासून घेते. आणि भांडी करत करत मी साबुदाणा हलवत होती. आणि असं फायनली माझं सर्व किचनचं काम आवरलं आता. तर फायनली सर्व बनवून रेडी झालं आहे माझं आणि 2:15 वाजले. 4-5 आयटम केले मी आणि मिरच्या फक्त तळायचे बाकी आहे. आणि तुम्हाला दाखवते मी, तुम्ही बघितलंच असेल पहिले, तरी मी दाखवते फायनल सर्व काय काय रेडी ते. सो हे बघा, साबुदाण्याची खिचडी मस्त लाल कलर केला आहे मी. आमटी, शेंगदाण्याची आमटी केली आहे, वसाची बटाट्याची भाजी, चिप्स आणि चकल्या. भगर आणि वाफ तुम्ही बघू शकता किती निघते.
उपवासवाल्यांनी.
कळायला काय झालं?
मी नाही खाऊ देत.
उद्यापासून कर, पण एवढं काही भेटणार नाही बा.
काय माहिती.
कारण एकादशीलाच भेटतं एवढं. तर फायनली सर्वांचं वाढून झालं आहे. साबुदाणा भगर, सॉरी साबुदाणा भगर, आमटी, चकली, चिप्स, बटाट्याची भाजी.
मीठ नाही टाकलं.
हां,
दीदी, स्पून किती आणू?
मीठ नाही टाकलं. दोन आण.
घेऊन ये, मीठ घेऊन ये.
तीन, चार.
ही प्लेट फायनली बसले फराळाला. तुम्ही काय काय आयटम बनवले कमेंट्स करून सांगा.
एवढं लाल मम्मा.
काय लाल? कुठे लाल जास्त?
काय लाल?
तरी फिकच बनवलं मी. अजून किती फिकं बनवू का जरा आज तरी?
मी बघितलं तर किती सारी मिरची टाकलेली तुम्ही.
बरं, संध्याकाळी फिकं करते, ठीक आहे. तिखट नाही ना पण? बस मग. चांगलं आहे.
हा.
हो.
आमटी छान झाली मस्त.
तर आता मी जातोय मंदिरात.
मम्मा.
बघू आता, दोन मंदिर आहे तिकडे जवळ. जवळ नाही म्हणजे लांबच आहे, अर्धा तास लागतो, एवढं लांब मंदिर आहे.
मम्मा, बघा माझं फ्रॉक किती वर उडतो.
ओ हिरोईन. आणि साची आळशी येत नाही मंदिरात. <laughs> ती बोलते मम्मा मी नाही कंटाळा, तिला काम दिलं मी भांडे घासायचं. आता आम्ही जातो तिघं फक्त. म्हटलं चला जरा पाऊस थांबला आहे तर जाऊन येतो छत्री घेऊन. म्हणजे काय करणार, पाऊस दिवसभर ॲक्च्युली कंटिन्यू चालला तर आम्ही सकाळ सकाळ जाणार होतो, बट पाऊस सुरूच होताच आणि थोडं मध्ये गॅप होता, बट तेव्हा घरातली कामं वगैरे सगळं. चला जाऊया. आणि चला म्हणतो साची भांडे घासून ठेव, ठीक आहे, बाय.
हे बघा क्लायमेट, सोसायटी बघा आमची किती भारी वाटते. तर फायनली आम्ही पोहोचतो मंदिरामध्ये आणि खूप गर्दी होती आणि आम्ही पोचत पोचत अंधारही पडलेला, कारण आम्ही निघालो 7:15 7:30पर्यंत. आणि पावसाचं वातावरण खूप होतं, दिवसभर पाऊसही सुरू होता आणि मध्ये थोडं थांबलेलं. मी जसं की अगोदरही तुम्हाला सांगितलं बाबा कामं होती घरातली म्हणून निघालो नाही. प्लॅनिंग होतं सकाळी जाऊया मंदिरात, बट काही तसं झालं नाही. आणि गेलो तर एकदम पाऊस एकदम भरून आला, बट आला नाही पाऊस, ते महत्त्वाचं म्हणजे. आणि ते बघा सानूचं छत्रीसोबत खेळणं सुरूच होतं. तिच्याकडनं फायनली मी घेतली छत्री आणि म्हटलं तोडशील तू. आणि ते तुम्ही बघू शकतात लाईन पूर्ण मोठीच लाईन होती. आणि ह्या मंदिरात कसं पटकन नंबर लागतो म्हणून इकडे गेलो आम्ही. आणि इथे बघा दर्शन घेऊन घ्या जर तुम्ही मंदिरात गेले नसतील तर. मस्त विठ्ठल रुक्माईचं आणि प्रसाद होता. प्रसादाला होता इकडे राजगिराचा लाडू, कारण उपवास होता सर्वांचा, तर राजगिराचा लाडू ठेवलेला प्रसादाला आणि मस्त लाडू होते, छान टेस्टी होते, क्रिस्पी लाडू लागत होते एकदम. आणि त्यानंतर आम्ही इथून निघालो आणि इकडे त्याच एरियामध्ये म्हणजे मंदिराच्या ज्या गावामध्ये सप्तशृंगीचंही मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शन घेतलं. आणि इथेही खूप मोठी लाईन होती, कारण इकडचं दर्शन विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेऊन सर्व सप्तशृंगी मातेचं दर्शन करायला जात होते. आणि ते आम्ही देवीचं दर्शन वगैरे घेतलं. आणि सानूचं इकडे चालत होतं, थोडी जिद करत होती, तिला ते जम्पिंगचं काय असतं ते खेळायचं, तर म्हटलं आता नको घरी जाऊया, कारण पाऊसही खूप भरलेला. म्हटलं पावसाला तर आपण ओले आणि परत भिजत जावं लागेल. मेन म्हणजे आता एक्झामचा पण टाईम आला तिचा, तर उगाच भिजायला नको म्हणून आम्ही निघालो तिकडनं. आणि खूप छान वाटत होतं, मस्त वातावरण आहे तिकडे. फायनली मस्त मंदिरातून आले आम्ही आणि खूप छान दर्शन झालं. गर्दी पण नव्हती एवढी, थोडंफार तर असणारच गर्दी, बट जेवढी मी हे म्हणजे वाटलं मला की असेल तेवढी गर्दी नव्हती, कारण आम्ही बरंच लेट गेलेलो, म्हणजे 7:15 7:30 वाजलेले आम्हाला मंदिरात जायला. आणि दुसऱ्या ठिकाणी आहे एक उमरोलीला मंदिर, तिकडे खूप गर्दी असते, म्हणून हे बोलले की आपण तिथे न जाता इकडे जाऊ. हे थोडं लांब पडतं आहे, बट इकडे गर्दी कमी होते आणि मोठं पण आहे, तिकडे जागा भरपूर आहे त्यामुळे पण. आणि हे कसं जे दुसरं आहे ते मेन रोडवर आहे, त्यामुळे थोडं कंजेस्टेड होतं आणि भक्तांना यायला जायला म्हणजे जागा नाही मिळत, त्यामुळे तिथे जास्त गर्दी होऊन जाते. आणि इथे कसं स्पेस खूप आहे, मंदिर आतमध्ये आहे आणि मंदिराच्या अवतीभोवती खूप अशी जागा आहे. दुसरं एक सप्तशृंगी मातेचं पण मंदिर आहे तिकडे, खूप छान आहे. तर त्यामुळे गर्दी म्हणजे असते पण आपल्याला जाणवत नाही ॲक्च्युली, तसं आहे, बाकी काही नाही. आणि खूप छान मस्त दर्शन झालं आणि आमचं खूप छान बरं वाटलं मंदिरात गेल्यानंतर, एक वेगळंच फिलिंग होते, एकदम मनाला शांतता भेटते. तर दर्शन वगैरे केलं आम्ही आणि आलो घरी. आता बघू फराळाचं परत, आता पण उपवास आहे, तर सकाळी उपवास सोडू आणि उपवासाचं मी आता बघू काय करायचं काय नाही, त्या हिशोबाने तुम्हाला मी शेअर करेल नेक्स्ट व्हिडिओ पण. आणि हा व्हिडिओ एवढाच. सो हा तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि कमेंट्स देखील करा व्हिडिओ कसा वाटला. आणि लवकरच भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तो पण सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा आणि शेअर करा जसं व्हिडिओ आणि अशीच व्हिडिओ बघत राहा माझी. आणि चला लवकरच भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये, तो पण सर्वांना बाय.